नमस्कार, मी Sandeep Moghe. एरवी मी राजकीय लिखाण करतो, पण आज एका माझ्या मुलीच्या आग्रहाखातर मी एक नवीन प्रयोग सुरू करतो आहे आणि त्या प्रयोगाचं नाव आहे the Sandeep Moghe cooking show. आज सर्वप्रथम मी करणार आहे matkichi usal. हे 1 चमचा तेल आहे. 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर हा मोहरीचा डबा आहे फोडणीचा, याच्यात ही मी आता मोहरी टाकतोय. फोडणी होते आता. आता मी हे जिरं टाकतोय. त्यानंतर थोडंसं हिंग टाकतोय. आणि आता हे सगळं इथे सामान ठेवलेलं आहे. बटाटे आहेत, कांदा आहे, लिंबू आहे, लसूण आहे, अद्रक आहे म्हणजे आलं, कोथिंबीर आणि हे टोमॅटो आणि हा थोडासा गूळ पण आम्ही टाकतो. आता मी कांदा टाकतोय. नंतर मी आता टाकतोय टोमॅटो. नंतर टाकतो मी बटाटे. बटाटे ऑलरेडी उकडलेले आहेतच. तर हे लसूण आहे. आता ही थोडीशी धण्याची पावडर आहे. नंतर टाकतोय हळद.
नंतर टाकतो मी आता तिखट, तिखटाची पूड. मी जास्त तिखट टाकत नाही आहे, आपल्याला पाहिजे असेल तसं आपण घेऊ शकतो. आता मी थोडंसं खोबरं टाकतोय. खोबरं एवढ्याचसाठी टाकायचं की त्याला चव पण चांगली येते आणि भाजी थोडीशी घट्ट होते. काही लोक ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ पण टाकतात घट्ट होण्यासाठी, पण आम्ही तसं करत नाही. ते जरा खाली लागू नये म्हणून मी थोडंसं यात पाणी टाकतो. आता हा आहे आगरी मसाला. बघा, आपल्याकडे बरेच प्रकारचे मसाले मिळतात. एव्हरेस्ट मसाला, बादशाह मसाला किंवा कांदा लसूण मसाला, पण ह्या आगरी मसाला चवीची चव जरा थोडीशी वेगळीच आहे. ती आता मी टाकतो ह्याच्यात. बघा किती टाकतोय, जास्त टाकत नाही आहे मी, बस एवढंच टाकतोय. आता तुम्हाला मी एक सांगतो की हॉटेलमध्ये व्हिनेगर टाकतात थोडासा आंबट गोड चव येण्यासाठी, पण व्हिनेगर हे कृत्रिम आहे, आर्टिफिशियल आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये लिंबू टाकतो. आणि आता कोणाला पाहिजे असेल किंवा नसेल, पण आम्ही थोडासा गूळ पण टाकतो, त्यांनी पण एक जरा वेगळी चव येते. कोथिंबीर मी आत्ताच टाकतो.
याला आता कलर बघा कसा येतोय तो. आता मी ह्यात पाणी टाकतो. मी आता फक्त एक मिनिटाकरता हे झाकण लावून ठेवतो. आता ह्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता ह्याचा कलर बघा. खरं म्हणजे जास्त कलर मी आणलेला नाही, कारण ह्याच्यामध्ये मी तिखट जरा बेताचंच टाकलेलं आहे. आता ही आहे मटकी. हीच मटकी आपल्याला मिसळ करताना देखील उपयोगी येते. मिसळमध्ये खरं म्हणजे मटकीच टाकतात, मटकी आणि हिरवे वाटाणे पण टाकतात. पण आता ह्याच्यात जर समजा थोडीशी तुम्ही, मी आता थोडंसं पातळ करतो हे. हे पातळ केल्याने ह्याला थोडासा रस्सा येईल. हे जास्त टाकत नाही आहे मी.
यातलं सगळं आता शिजलेलं आहे. आता फक्त एक शेवटचं राहिलेलं आहे ते मीठ, तेही टाकतो मी. जरा जरा थोडीशी उकळी येऊ देत. आपल्याला जर काही रेसिपी आवडली तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण माझा हा पहिलाच प्रयत्न आहे. तसं मी राजकीय लिखाण करतो, परंतु माझ्या मुलींनी सांगितलं म्हणून आता आज एक नवीन शो, हा खरं म्हणजे माझा पहिलाच शो आहे. बघूया आपण किती प्रतिसाद देतात ते आणि माझी पद्धत आवडली की नाही ते सांगा. आगरी मसाला बहुतेक मला वाटतं तुम्हाला थोडासा नवीन वाटेल, पण आमच्या इथे मिळतो हा. आता ह्याला थोडासा कलर येतोय. आता मी ह्याच्यात टाकतोय मीठ. मला याची सवय आहे, त्यामुळे मी चव घेण्याच्या भानगडीत पडतच नाही, कारण मी बरोबर ते जेवढं लागेल तेवढं मीठ टाकतोच. कमी पडलं तर जास्त टाकता येईल, म्हणून मी बेताचंच टाकतो. आता बघा, जवळजवळ आता 1-2 मिनटात ही भाजी तयार. matkichi usal ही पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीची आहे. बघा, याला आता उकळी फुटते. बघा आता बघा कशी उकळी फुटलेली आहे. भाजी करण्याच्या अगोदर आपण सर्व जर रेडी ठेवलं तर भाजी करायला जास्तीत जास्त, अगदी जास्तीत जास्त म्हणलं तर 15 मिनटं भरपूर होतात. बघा, आता सगळं कापून रेडी ठेवलेलं होतं, मटकी पण काढून ठेवलेली होती. आता मटकीची क्वांटिटी जास्त नसल्यामुळे मी ही जास्त रस्सा करत नाही आहे.
आता ही भाजी जी आहे ही 3 माणसांना सहज पुरेल, कारण आपल्याकडे नुसती भाजी आपण खात नाही, त्याच्याबरोबर वरण किंवा आमटी असते, दाल फ्राय असतो, कधी भात पोळी सगळं असतं, ताक असतं, दही असतं. त्या मानाने मग ही भाजी 3 माणसांना पुरेशी होते. हा कलर बघा तुम्हाला कसा वाटतोय तो. बरा दिसतोय कलर, बघा जरा. हां, आता ही आपली भाजी तयार झाली. सगळं टाकलेलं आहे याच्यात. एक मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा, हॉटेलमध्ये व्हिनेगर टाकतात, पण व्हिनेगरचा वापर शक्यतो करू नका, त्यासाठी लिंबू पिळा. हे बघा, आता हे एवढ्या भाजीसाठी मी हे फक्त एवढंच लिंबू घेतलेलं आहे, म्हणजे हे 1/4 आहे. हे एवढं लिंबू चिकर झालं. जास्त टाकलं तर काय होईल, आंबट होईल. आता ही भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी बंद केलेली आहे, सगळं तयार आहे. Thank you very much. बघा तुम्हाला आवडते की नाही.